मी गंगाधर सोमनाथ काळेकर, प्रभाग क्रमांक 10 या प्रभागातून इच्छुक आहे. ओपनच्या जागा असो किंवा ओबीसी.
तुम्ही कुठल्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहात नगरसेवक पदाची, आणि जर समजा तुम्हाला कुठे तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढवणार आहात?
तसे मी एका पक्षाकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. जर यदा कदाचित मला उमेदवारी मिळाली नाही तरी सुद्धा मी प्रभाग क्रमांक 10 मध्ये इच्छुक आहे आणि अपक्ष निवडणूक 100% लढवणार म्हणजे लढवणार.
याआधी तुम्ही नगरसेवक पदाची कुठली निवडणूक लढवलेली आहे का? याआधी तुम्हाला कुठला सामाजिक राजकीय वारसा आहे का?
2011ला प्रभाग क्रमांक 1 मधून निवडणूक लढवलेली आहे. आणि सामाजिक कार्य तसं सांगायला गेलं तर अनेक प्रश्नांना उत्तर देण्यासाठी, अनेक प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर अनेक वेळेस आंदोलन केले, उपोषण केलेले आहेत. त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांच्या नावाचा प्रश्न असो, कंधारमधल्या शौचालयाचा प्रश्न असो, नाल्यांचा प्रश्न असो, असे अनेक प्रश्न आहेत जे सोडवण्यासाठी सातत्यानं सामाजिक कार्य करण्यासाठी रस्त्यावर आणि चळवळीत काम केलेलं आहे. आणि 2011ला मी एकमेव असा 2 नंबरचा उमेदवार होतो ज्याचं डिपॉझिट जप्त झालेलं नव्हतं.
तुमचं तुमच्या वॉर्डला घेऊन काय विजन आहे?
साधे साधे प्रश्न असतात पण सोडवण्यासाठी लोकांना वेळ नसतो. लोक सध्याला पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा याच्यासाठीच काम करत आहेत. मात्र माझ्यासारख्या तरुणांना जर संधी मिळाली तर सातत्याने रस्त्यावर राहून जे छोटे छोटे प्रश्न असतात, नालीचा प्रश्न असो, लाईटीचा प्रश्न असो, आणि जे काही साधारण प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी सातत्याने मी त्या गोष्टींना सामोरं जाऊ शकतो. त्या गोष्टीसाठी समोरच्या सोबत, शासनासोबत, प्रशासनासोबत झगडू शकतो, माझ्या विचार तिथं मांडू शकतो आणि कोणाच्या दबावाला बळी नाही पडू शकत.
तुम्ही कंधारच्या मतदारांना काय आवाहन करता?
मी कंधारच्या जनतेला विनम्रपणे एवढं सांगू इच्छितो की आपल्या अडीअडचणीला धावून येणारे तरुण जो सातत्याने रस्त्यावर असतात, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र जे जागृत असतात आणि जे तुमच्या एका फोनवर, एका कॉलवर रात्री बेरात्री कशाची पर्वा न करता जे तुमच्यासाठी धावून येतात, अशा तरुणांना संधी द्या, जेणेकरून जे लोक पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैशाच्या शोधात जे काही स्वप्न बघून आता सध्याच्या येणाऱ्या राजकारणात जे काही सध्या चालू आहे त्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जनतेनं खरं तर युवकांना संधी द्यायला पाहिजे आणि खरोखरच या कंधार शहरातले लोक येणाऱ्या या निवडणुकीमध्ये नव तरुणांना आणि नव्या चेहऱ्यांना संधी देईल ही माफक अपेक्षा.